सगळ्यांच्या सभा वगैरे होत आहेत. काल अ, खासदार शरद पवार यांची भोसरीमध्ये सभा झाली आणि इथे अ, कलाटे यांच्यासाठी देखील सभा आहे आणि वर भोसरी भोसरी असो तिन्ही मतदारसंघामध्ये आता सध्या काय वाटतंय आणि अ, आता जे अण्णांचं प्रचार चालू आहे त्याच्या त्याच्या विरोधात काही काही बातम्या पसरतात आहे त्यांच्या अ, भरपूर विरोधात, त्यांचा मुलांचा पण विषय निघाला होता मध्ये, तर काय वाटतंय आपल्याला?
आता बघा, राजकारण म्हटलं की चर्चा आणि ह्या गोष्टी होतच राहतात, परंतु मला ठाम विश्वास आहे की ज्या पद्धतीने आत्तापर्यंत जी प्रचार यंत्रणा सुरू आहे ती तिन्ही पण मतदारसंघामध्ये, विशेषतः पिंपरीचं सांगायचं झालं तर आपण पाहिलं आहे की अण्णांनी प्रचंड मोठी आघाडी घेतलेली आहे. खूप चांगल्या पद्धतीने तिथं प्रचार सुरू आहे आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे महायुती आहे आणि या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, तिथले स्थानिक दोन्ही आमदार उमाताई खापरे आणि त्याचबरोबर अमित गोरखे आणि त्यांचे सर्व पदाधिकारी ते चांगल्या पद्धतीने सर्व पदाधिकारी चांगल्या पद्धतीने काम करतायत. त्यामुळे आणि त्याचबरोबर श्रीरंग आप्पा बारणे शिवसेनेचे, ते स्वतः तुम्हाला माहिती आहे की दोन्ही तिन्ही बैठकीमध्ये ते आले, त्यांनी मार्गदर्शन केलं. काल पिंपरीच्या प्रचार यात्रेत पण ते स्वतः सहभागी झाले होते पदयात्रेमध्ये. आणि त्याच पद्धतीने आर पी आयचे काल आठवले साहेब इथं आले, आर पी आयचे सर्व सर्व कार्यकर्ते तिथं प्रमुख, तिन्ही पण मतदारसंघातील प्रमुख लोक त्या ठिकाणी उपस्थित होती. राष्ट्रवादीचे सर्वजण एकत्र मिळून काम करतायत. अशा पद्धतीने एक चांगलं संघटन, चांगल्या पद्धतीचं काम शहरामध्ये सुरू आहे, तिन्ही मतदारसंघामध्ये काम सुरू आहे. त्यामुळे निश्चितच ह्या गोष्टीचा फायदा अण्णा बनसोडे यांना होणार आहे. कालच्या पिंपरीच्या पदयात्रेमध्ये आपण पाहिलं असेल तर हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी महिला, युवक हे सर्वजण तिथं उपस्थित होते आणि ही खरं पाहता ती त्यांच्या यशाची नांदी आहे आणि निश्चितच अण्णा एक चांगल्या प्रचंड मताने निवडून येतील. त्याचबरोबर चिंचवडमध्ये सुद्धा आपण पाहताय की विरोधक आहे का नाही असा प्रश्न तिथं पडला आहे. आज चिंचवडमध्ये सुद्धा त्या ठिकाणी शंकर पांडुरंग जगताप यांनी चांगली आघाडी घेतलेली आहे. ते त्या ठिकाणी राष्ट्रवादी, आर पी I आणि शिवसेना असे म्हणून तिथेही श्रीरंगआप्पा बारणे लक्ष घालतायत. त्या ठिकाणी एन सी पीचे जेवढे आमचे मंडळी आहेत, सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी प्रयत्न केले, थोडीशी नाराजी सुरुवातीच्या काळाला होती ज्यावेळेला तिकीट मिळालं नाही, परंतु नंतर एकदा नाना काटे यांनी त्यांची उमेदवारी माघारी घेतल्यानंतर आज सर्वजण एक दिलाने एक एक दिलाने त्या एकजुटीने तिथं खूप चांगल्या प्रकारे प्रचार करतायत. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की शंकर जगतापसुद्धा खूप चांगल्या मतांनी त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडून येतील. भोसरीमध्ये सुद्धा आज एवढ्या सभा विरोधकांना घ्याव्या लागतात, त्याचं कारणच असं आहे की त्या ठिकाणी ज्या पद्धतीने महेश लांडगे यांनी गेल्या दहा वर्षामध्ये खूप चांगली कामं त्या ठिकाणी केलेली आहेत, त्या कामाचं फळ म्हणून त्यांना निश्चितच चांगल्या मतात अधिक्याने ते तिथं विजयी होतील हा आमचा सर्वांचा विश्वास आहे. त्या ठिकाणी सुद्धा आर पी आयचे सर्व कार्यकर्ते, एन सी पीचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते हे सर्वजण एक दिलाने भारतीय जनता पार्टीसोबत काम करत आहेत. त्यामुळे चिंचवड मतदारसंघात पण भारतीय जनता पार्टीचा विजय होईल आणि भोसरी मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा विजय होईल. पिंपरीमध्ये एन सी पीचा विरोध हा निश्चित आहे. धन्यवाद.